नमस्कार, मी सौ राधिका सचिन आठले रत्नागिरीच्या कोकण मीडियातर्फे आपलं मनःपूर्वक स्वागत करते. कोकण मीडियाचा दिवाळी अंक दरवर्षीच वेगवेगळे विषय हाताळत असतो. यावर्षी दशकपूर्ती अंकासाठी कोकणातील खाद्यसंस्कृती हा विषय निवडण्यात आलेला आहे. त्यासाठी मी हे आवाहन करत आहे. सध्या गणेशोत्सव चालू आहे. उकडीचे मोदक, ऋषीपंचमीची कंदमुळाची भाजी, गौरीसाठी केला जाणारा गोडाधोडाचा नैवेद्य, पुढे येत असलेला नवरात्र उत्सव यासाठी कोकणात खास पदार्थ केले जातात. त्याशिवाय रोजच्या अल्पोपहारातलेही पदार्थ असतातच. आजी आजोबा, मावशी, आत्ते आणि इतर नातलग यांनी केलेले पदार्थही आपण चाखलेले असतात. आजच्या झटपट आणि चटपटीतपणाच्या जमान्यात आपण काही पदार्थ विसरूनही गेलो आहोत, पण त्याची आठवण आणि चव आपल्या जिभेवर अजूनही रेंगाळत आहे. अशाच कोकणातील खास पदार्थांची पाककृती, ती तयार करताना येणारे अनुभव, त्या पदार्थांविषयीच्या आठवणी, ते पदार्थ खायला घातल्यानंतर येणारे कौतुकाचे आणि टीकेचे उद्गार, असं सारं काही कोकण मीडियाच्या कोकणची खाद्यसंस्कृती या दिवाळी विशेष अंकासाठी हवं आहे. पाककृतीसाठी व्हिडिओची स्पर्धा आहे तर ललित लेखांसाठी स्पर्धा आहेच. त्याचा सारा तपशील सोबतच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य वाचावा आणि स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आणखी एक सूचना, या स्पर्धेशिवाय कथा, ललितलेख, कविता असं साहित्यही दिवाळी अंकासाठी आपल्याला पाठवता येईल. या साहित्य जत्रेत अवश्य सहभागी व्हा. धन्यवाद.